नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये इतकी शक्ती असते की ते आपल्याला प्रत्येक संकटामध्ये आपल्या पाठीशी उभे राहतात. आपल्यावर कोणत्याही प्रकारची संकटे येऊ देत नाहीत. हा व्हिडिओ तुम्ही जर रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. स्वामींची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून पारायण, मंत्रजप, श्लोक, ग्रंथपठण अशा अनेक प्रकारचे प्रकार आहेत. म्हणूनच आज आपण असा काही मंत्र पाहणार आहोत की ज्यामुळे स्वामींची शेव सेवा केल्याचे भाग्य तर आपल्याला मिळेलच, त्या बदल्यात स्वामींची कृपा देखील आपल्यावर होते. आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही. आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येऊ मिळते. घरामध्ये सुखशांतीसाठी समृद्धी नांदते. ते चार मंत्र कोणते व ते कसे पठण करावेत, चला तर मित्रांनो जाणून घेऊया. आपण दररोज सकाळी व संध्याकाळच्या वेळेस देवपूजा करीत असतो, त्याचवेळी आपण या मंत्र जप केला तरी देखील चालू शकतो. या दोन्ही वेळेस तुम्ही जर आपल्याला शक्य असेल तर आपण जप करू शकता, पण शक्य नसेल तर आपण कोणत्याही एका वेळेस हा मंत्र जप करू शकता. स्वामींचे हे चार मंत्र आहेत की ज्याच्या जप केल्यावर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी देवासमोर अगरबत्ती लावून प्रत्येकी एक एक माळ असा जप करावा. ते मंत्र पुढीलप्रमाणे: ओम दिगंबराय नमः, ओम अजानुबाहवे नमः, श्री स्वामी समर्थ, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. असे हे चार मंत्र आहेत की ज्यांचा जप आपल्याला प्रत्येकी एक एक माळ असा करायचा आहे. आपण इतर कोणतेही देवपूजा किंवा स्तोत्र म्हणत असू तर त्याचबरोबर आपण या मंत्राचा देखील जप केला तरी नक्की चालेल. आपल्याला स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर होईल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.